बांधकाम कामगारांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगारांना मोफत 40 वस्तू वाटप. तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगारांना मोफत 40 वस्तू इथं मिळणार आहे. तर कोणकोणत्या वस्तू आहेत, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे जे की 40 वस्तूसाठी, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बांधकाम कामगार योजना इथं सुरू झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला अगदी 40 वस्तू इथं मोफत मिळणार आहे. तर peti वाटप योजनेत मिळणाऱ्या वस्तूंची यादी आपण इथं आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र बांधकाम कामगार यांनी नोंदणी केलेल्या बांधकामगारांना आता मिळणार दरवर्षी मोफत सामान peti व टूल किट. तर त्यामध्ये सेफ्टी किटसुद्धा देण्यात येते, भांडी देण्यात येते. तर ते कोणकोणत्या वस्तू तुम्हाला इथे 40 वस्तू मिळणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वप्रथम बांधकाम कामगारांच्या सुरक्षिततेसाठी जी काही वस्तू वाटप इथं 40 वस्तू वाटप इथं सुरू झालेलं आहे. तर त्यामध्ये पेटीमध्ये मिळणाऱ्या वस्तूंची यादी, तर त्यामध्ये सर्वप्रथम पहिलं जे आहे यामध्ये हेल्मेट आहे, दुसरा हातमोजे म्हणजे सेफ्टी ग्लव्स, त्यानंतर सुरक्षा चष्मा म्हणजे सेफ्टी गॉगल्स तुम्हाला इथे मिळणार आहे. 3 वस्तू झालेल्या आहेत, तर एकूण तुम्हाला 40 वस्तू मिळणार आहे. तर अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा आपण इथं आजच्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. हेल्मेट, हातमोजे, सुरक्षा चष्मा, त्यानंतर सुरक्षा शूज म्हणजे सेफ्टी शूज तुम्हाला देण्यात येतो, बूट एक, तुम्हाला पाण्याची बाटली देण्यात येते एक, माप टेप देण्यात येतो माप घेण्यासाठी, त्यानंतर हातोडा देण्यात येतो एक, हॅमर, रेती एक फाईल देण्यात येते तुम्हाला, फाईल, प्लायर म्हणजे एक पाना देण्यात येतो तुम्हाला, त्यानंतर स्क्रूड्रायव्हर सेट म्हणजे स्क्रूड्रायव्हर म्हणजे त्यामध्ये सर्व प्रकारचे स्क्रू असतील ते तुम्हाला स्क्रूड्रायव्हर देण्यात येते एक, पॅनल सेट देण्यात येतो एक, रंग ब्रश एक देण्यात येते, टावेल, मास्क देण्यात येते तुम्हाला, अप्रोन देण्यात येते एक, त्यानंतर बॅग देण्यात येते, टूल बॅग, त्याचप्रमाणे लिव्हर टूल देण्यात येते एक, त्यानंतर हात आरी म्हणजे एक आरी देण्यात येते. तर आता हे जे काही वस्तू आहे जे की बांधकाम कामगारांना काम करण्यासाठी व त्यांच्या सेफ्टीसाठी, त्यामध्ये हेल्मेट असेल, ग्लव्ज असेल, गॉगल असेल, हे त्यांच्या सुरक्षिततेसाठी व त्यांना काम करण्यासाठी जे काही इन्स्ट्रुमेंट लागते त्यामध्ये स्क्रूड्रायव्हर असेल, त्यानंतर ब्रश असेल, टावेल असेल, मास्क असेल, त्यानंतर मोजाचा टेप असेल, तर हे इन्स्ट्रुमेंट जे आहे ते तुम्हाला त्या पेटीच्या अंतर्गत म्हणजे जे काही अत्यावश्यक वस्तू ते सुद्धा तुम्हाला दिले जाते. सेफ्टी किट असेल ते तुम्हाला दिले जाते जे काही बांधकाम कामगारांसाठी.
तर यामध्ये आपण सुरक्षित शूज पाहिलेला आहे, पाण्याची बाटली पाहिलेली आहे, मापटे पाहिलेला आहे, हातोडा, रेती, प्लायर, त्यानंतर स्क्रूड्रायव्हर सेट, त्यानंतर पनीर सेट, त्यानंतर रंग ब्रश, टावेल, मास्क, अपरॉन, त्यानंतर बॅग, लेवर स्टूल, हात आरी, त्यानंतर वायर कटर म्हणजे वायर कापण्यासाठी वायर कटरसुद्धा तुम्हाला देते. टेप रोलसुद्धा एक तुम्हाला दिला जातो. हातोडी, सिमेंट मिक्सिंगसाठी एक छोटा टॉवेल दिला जातो. त्यानंतर स्क्रूनट बोल्ट सेट, तर त्यामध्ये स्क्रूनट आणि बोल्ट सेटसुद्धा तुम्हाला दिला जातो. हाताने वापरण्यासाठी छोटासा ड्रिलर म्हणजे एक छोटीशी मशीन, ड्रिल मशीन तुम्हाला दिली जाते. त्यानंतर हाताळणी, त्यानंतर बांधकाम कामगारांसाठी कामगार कार्ड एक दिले जातो. त्या कार्डच्या माध्यमातून तुम्ही विविध योजनेचा लाभ घेऊ शकता. 32 योजना बांधकामगारांमध्ये इथं सुरू झालेली आहे. 32 योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. नोटबुक आणि पेनसुद्धा दिले जाते. सॅनिटायझरची एक बाटली दिली जाते. पावसाळ्यात वापरण्यासाठी रेनकोट दिला जातो. छोटा फर्स्ट एड किट एक तुम्हाला दिली जाते. साबण, टॉवेल. तर यामध्ये जे काही अत्यावश्यक वस्तू आहे ते देखील बांधकामगारांना पुरवल्या जातात, म्हणजे दिल्या जातात. तर आता यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. कामासाठी पट्टा दिला जातो, पाण्याचा ग्लास, छोटा डब्बा, सेफ्टी जे काही उंचावर काम करण्यासाठी सेफ्टी बेल्ट दिला जातो एक. सेफ्टी बेल्ट झाल्यानंतर कामगार माहिती पुस्तक एक दिले जाते. सुरक्षा जॅकेट जर्किंग एक दिलं जातं तुम्हाला सुरक्षतेसाठी. त्यानंतर एक टॉर्च दिली जाते, बॅटरी चांगल्या प्रकारची, मास्क दिला जाते, हाताला लावायचा एक रुमाल, त्यानंतर कॅप दिली जाते आणि सेफ्टी शूट दिले जाते तुम्हाला. तर या योजनेची आपण आता माहिती पाहिलेली आहे. तर आता अर्ज कसा करायचा ते आपण इथं पाहणार आहे. तर ही peti नोंदणीकृत बांधकामगारांनाच मिळते. तर आता कामगारांना मंडळाचे वैध नोंदणी 1 वर्षाचा नोंदणीकरण त्याचप्रमाणे आवश्यक घ्यावं लागते. तर आता तुम्हाला तुमचा जो काही अर्ज केलेला आहे तुम्ही, तर तुम्हाला ते फॉर्म जे आहे रिन्युअल करत राहायचं आहे, तरच तुम्हाला वेगवेगळ्या योजनेचा लाभ इथं मिळणार. अर्ज कसा करावायचा आहे, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही प्रकारे. पात्रता कोणकोणती लागणार आहे यामध्ये, अर्जदार महाराष्ट्रातील कायम रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार बांधकाम क्षेत्रात प्रत्यक्ष काम करत असणारा कामगार असावा. अर्जदाराची महाराष्ट्र बांधकाम व इतर कल्याणकारी मंडळाकडे तुमची नोंदणी असणे आवश्यक आहे. नोंदणी किमान 1 वर्षासाठी सक्रिय म्हणजे रिन्युअल करणे असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला तर त्यांना रिन्युअल जर केलेलं नाही तर ते तुम्हाला लाभ भेटणार नाही. वरच्यावर तुम्हाला फॉर्म ते रिन्युअल करून घेत राहायचं आहे.
ऑनलाईन अर्ज प्रक्रिया तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम कामगाराच्या ऑफिशियल पेजवरती यायचं आहे. तर हे जे URL आहे किंवा तुम्ही महा जी के टाकून तुम्ही त्या पोर्टलवरती येऊ शकता. ओपन केल्याच्या नंतर इथं तुम्हाला वर्कर रजिस्ट्रेशन लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तुमचा नोंदणी क्रमांक, मोबाईल नंबर टाका. जी काही योजना आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. टूलकिट असेल, peti असेल, हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव, जिल्हा, पत्ता इत्यादी माहिती भरायची आहे. आवश्यक कागदपत्र जे की तुम्हाला वरतीच दाखवलेले आहे ते खाली आपण ते सुद्धा आपण पाहणार आहे. तर डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे, सबमिटवरती क्लिक करायचे आहे. त्याची जी काही पावती येईल ते पावती तुमच्याकडे ठेवायची आहे किंवा ऑफलाईन करायचं असेल तर जवळच्या जिल्हा कामगार कार्यालयात किंवा श्रम कार्यालयात सेतू जाऊनसुद्धा तुम्ही अर्ज करू शकता. बांधकाम कामगार peti योजना अर्ज फॉर्म घ्या. फॉर्ममध्ये संपूर्ण माहिती भरा, आवश्यक कागदपत्र जोडा आणि सबमिट करा. तुम्हाला रसीद देतील किंवा अर्जाचा क्रमांक तिथूनच तुम्हाला दिला जाईल. ऑफलाईन प्रोसेस आहे, तर हे कागदपत्र तुम्हाला जोडून द्यायचे आहे किंवा ऑनलाईनमध्ये तो सुद्धा तुम्हाला अपलोडिंगसाठी लागणार आहे. तर त्यामध्ये आधार कार्ड, कामगार ओळखपत्र म्हणजे नोंदणी प्रमाणपत्र ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्याचप्रमाणे तुमचं जे काही जुनं असेल त्याला रिन्युअल करणे आवश्यक आहे. रिन्युअल रिसिप्ट इथं लागणार आहे. जर तुमच्याकडे नवीन असेल तर तुम्हाला बांधकाम कामगाराचं प्रमाणपत्रच फक्त लागणार आहे. जर ओल्ड असेल तर रिन्युअल असणे आवश्यक आहे. फोटो लागणार आहे, बँकेचं पासबुक लागणार आहे, IFSC कोडसह त्याच्यावर असणे आवश्यक आहे. कामगारांचे प्रमाणपत्र म्हणजे तुमचे जे काही ठेकेदार आणि इंजिनियरकडून घेतलेलं, म्हणजे हा जे काही व्यक्ती आहे ते 90 दिवस काम केलेल्याचे प्रमाणपत्र इथं तुम्हाला लागते. त्यानंतर राहत्या पत्त्याचा पुरावा म्हणजे तुमचं आधार कार्ड तिथं आहेच. त्यानंतर तुम्ही कुठे राहता, काय राहता, रहिवासी दाखला देऊन द्यायचा एखादा, मोबाईल नंबर इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहे. आधार कार्ड, कामगार ओळखपत्र, त्यानंतर तुम्ही ओल्ड असाल रिन्युअल फॉर्मचं रिसिप्ट, त्यानंतर फोटो, बँकेचं पासबुक, कामगाराचे प्रमाणपत्र, त्यानंतर 90 दिवस काम केलेल्याचे, त्यानंतर राहत पुरावा जे काही रहिवासी दाखला द्या, पोलीस पाटील, सरपंच कोणाचाही, मोबाईल नंबर. त्यानंतर अर्ज मंजुरीनंतर अर्ज मंजूर झाल्यानंतर कामगाराला SMS किंवा नोटीसद्वारे कळवले जाते. नंतर जिल्ह्यानुसार वस्तूचे वाटप ठिकाणी बोलावले जाते. कामगाराचे ओळखपत्र घेऊन peti स्वीकारावी. त्यानंतर अर्ज वर्षातून एकदाच करता येतो. चुकीची माहिती दिल्यास अर्ज इथं रद्द देखील होऊ शकतो. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर त्यांनी आता 40 वस्तूसाठी अर्ज इथं सुरू झालेले आहेत. तर त्यामध्ये सेफ्टी किट पाहिजे असेल, peti पाहिजे असेल, भांडी पाहिजे असेल किंवा अत्यावश्यक किट पाहिजे असेल तर हे सर्व योजना इथं सुरू झालेली आहे. ज्यांना कोणाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांनी लगेच घ्या. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.